नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
रवींद्र वस्त्र निकेतन यांच्या सर्व मिनी स्टोअर्स मध्ये instagram ट्रेंडिंग साडी महोत्सव. डोला सिल्क साडी 649 रुपये मध्ये, लक्षशिला पैठणी 649 रुपये मध्ये, कल्याणी कॉटन सिल्क साडी 749 रुपये मध्ये, 1000 बुटा बुट्टा साडी 499 मध्ये. ही ऑफर फक्त 30 जून पर्यंतच. तसेच या पावसाळ्याच्या दिवसात रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये मान्सून सेल. लगेच आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये या आणि ऑफरचा लाभ घ्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.